नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षा या दृष्टिकोनातून आजचा आपण व्हिडिओमध्ये घटक पाहत आहोत आणि आजचा जो घटकाचा विषय आहे गणित आणि गणितामधील चित्ररूप माहिती भाग 2, यामध्ये जर आपण जरा सविस्तर स्वरूपात चित्ररूप माहिती या घटकावर आधारित काही प्रश्नांचा सराव आपण करणार आहोत. यापूर्वीच्या भागामध्ये आपण चित्ररूप माहिती अभ्यासत असताना काही बेसिक प्रश्नांचा आपण सराव केला. थोडंसं त्यापेक्षा जरासं अवघड स्वरूपाचा प्रश्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओचं काळजीपूर्वक शेवटपर्यंत निरीक्षण करायचं आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न आपण सरावासाठी सोडवायचे आहेत की जेणेकरून चित्ररूप माहितीवर असणारे जे काही 4 गुण आहेत ते आपल्याला सहजरित्या मिळालेच पाहिजेत. ठीक आहे, तर चला मग आपण या ठिकाणी आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरचा प्रश्न असा आहे की खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या आणि इथे प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 त्याचे पर्याय देखील दिलेले आहेत. तर ही जी चित्ररूप माहिती या ठिकाणी दिलेली आहे, विद्यार्थ्यांना आवडणारे विषय आणि त्यांची विद्यार्थी संख्या आणि याचं जे प्रमाण आहे ते एक चित्र म्हणजेच 10 विद्यार्थी लक्षात आपण घ्यायचं आहे. या एका चित्राची व्हॅल्यू 10 विद्यार्थी इतकी आहे. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक 1 पाहूया आपण की इंग्रजी व गणित विषय आवडणाऱ्या विद्यार्थी संख्येतील फरक किती. फरक मित्रांनो या ठिकाणी विचारलेला आहे. फरक काढत असताना आपल्याला दोन्ही व्हॅल्यूंची या ठिकाणी वजाबाकी करावी लागते. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपण इंग्रजी आणि गणित हे विषय आपल्या यांच्या या दोन विषयातील फरक आपल्याला विचारलेला आहे. तर या ठिकाणी इंग्रजी हा विषय आहे आणि गणित हा विषय आहे. ओके, तर आता आपण काय करूया, एकास एक संगती लावून काय करूया, ही चित्र आहेत ती कमी करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून राहिलेली जी संख्या आहे ती आपल्याला फरक म्हणून त्या ठिकाणी घेता येईल. ठीक आहे, तर एकास एक संगती बघत असताना आपल्याला गणित इकडे एक, इकडे एक, ठीक आहे, ही एक, ही एक, ओके, ही एक, ही एक, ओके, आणि ही एक, ही एक, ओके. आता राहिली बघा कुठे, इंग्रजीमध्ये काय राहिले का नाही, गणितामध्ये एक चित्र राहिले. आता एक चित्राची व्हॅल्यू किती आहे? 10. म्हणजेच मित्रांनो या दोन विषय आवडणाऱ्या विद्यार्थी संख्येतील जो फरक आहे तो 10 आहे आणि 10 म्हणून पर्याय या ठिकाणी 4 देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 4चं आपल्याला वर्तुळ त्या ठिकाणी उत्तरपत्रिकेमध्ये रंगवायचं आहे. ठीक आहे, तर हा प्रश्न आपल्याला समजला असेल. त्यानंतर त्यासारखाच दुसरा प्रश्न आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 2, विज्ञान विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. या ठिकाणी विज्ञान विषय देण्यात आलेला आहे. विज्ञान हा विषय आपण घेऊया. इंग्रजी विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा कितीने जास्त, म्हणजे आता इंग्रजी विषय आणि विज्ञान विषय या दोघांची तुलना या ठिकाणी आहे. तर विज्ञान विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, आपल्याला विज्ञान विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या याचं उत्तर अपेक्षित आहे की इंग्रजी विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा कितीने जास्त अथवा कमी, विज्ञानची संख्या कमी किंवा जास्त आहे इंग्रजीपेक्षा, हे आपल्याला पाहायचं आहे. आता विज्ञानची बघा आणि इंग्रजीची बघा या ठिकाणी मागच्याप्रमाणेच आपण हा देखील प्रश्न जो आहे तो एकास एक संगती करून पाहूया. ठीक आहे, इंग्रजी आणि विज्ञान या दोन विषयांची आपल्याला तुलना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर इंग्रजी एकास एक संगती आपण अशा पद्धतीने करूया. हे वरचे 4 गेले, विज्ञानचे देखील आपण 4 घालवलेले आहेत. आता विज्ञान मध्ये आणखी किती चित्र उरलेली आहेत बघा, तर 3 उरलेली आहेत. त्या 3 चित्रांची व्हॅल्यू किती होती? 10 10 10 प्रमाणे 30. आता मित्रांनो या ठिकाणी जास्त कोण आहे, विज्ञान आहे की इंग्रजी जास्त आहे? तर विज्ञान हा जास्त आहे आणि इंग्रजी काय आहे, कमी आहे. आता जर प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे की विज्ञान विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे, लक्षात घ्या इथं गडबड होते. आता 30ने जास्त कोण आहे, विज्ञान आहे. तर विज्ञान आवडणारे जी संख्या आहे ती जास्त आहे आणि इंग्रजी आवडणारी संख्या आहे ती 30ने कमी आहे. परंतु मात्र इथे विज्ञान विषयातली संख्या आपल्याला काढायची असल्यामुळे 30ने जास्त विज्ञान आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. लक्षात घ्या, इथे चूक होण्याची शक्यता असते. तुम्ही जर फरक बरोबर काढला, इथे 2 आहेत परंतु जास्त कोण आहे आणि कमी कोण आहे हे ओळखायला जर विसरलात किंवा तेथे गडबड झाली तर अशा प्रश्नांची उत्तरं चुकीची येऊ शकतात आणि आपले हक्काचे जे गुण आहेत ते आपल्या हातातून जाऊ शकतात. ठीक आहे, याच्यावरती आधारित आपण आता आणखी पुढचा एक प्रश्न पाहूया.
पहा बरं पुढचा प्रश्न काय म्हटलेला आहे की पुढचा प्रश्न असा आहे की गणित व इंग्रजी हे विषय आवडणाऱ्या विद्यार्थी संख्येची बेरीज. हे दोन विषय आवडणाऱ्या विद्यार्थी संख्येची बेरीज आणि मराठी व विज्ञान हे विषय आवडणाऱ्या विद्यार्थी संख्येची बेरीज यांच्यातील फरक किती? प्रश्न मित्रांनो खूप सोपा आहे आणि सहजरित्या यात उत्तर आपल्याला मिळू शकतं. पहिल्यांदा आपण इंग्रजी आणि गणित यांची जी विद्यार्थी संख्या आहे त्यांची बेरीज करूया. आता गणित आणि इंग्रजी किती आहेत बरोबर? आपण दोन्हींची चित्र एकदा मोजून प्रमाणाने जर आपण ते गुणलं तरी देखील चालण्यासारखं आहे. पहा बरं, गणित आणि इंग्रजीची बेरीज किती होते? 1 2 3 4 5 6 7 8. बघा परत 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे इंग्रजी आणि गणित यांची जी चित्र आहेत ती 8 गुणिले प्रमाण आहे आपलं 10, म्हणजे येतात त्या ठिकाणी 80, बरोबर. यानंतर पुढचं जे आहे मराठी व विज्ञान हे विषय आवडणाऱ्या विद्यार्थी संख्येची बेरीज. आता मराठी आणि विज्ञान मोजूया चित्र. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. काळजीपूर्वक पुन्हा मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, म्हणजे 13 चित्र गुणिले प्रमाण 10 म्हणजे झाले किती? 130 झाले 130. आता यांच्यातील आपल्याला काय विचारलं आहे? फरक. काय विचारलं आहे मित्रांनो? फरक विचारला आहे. म्हणजेच 80 आणि 130 यांच्यातला फरक काढत असताना आपल्या दोन्ही संख्यांची काय करावी लागणार आहे? वजाबाकी करावी लागणार आहे. म्हणून 130 वजा 80 याचं जर उत्तर आपण पाहिलं तर 13तून 8 गेले, त्या ठिकाणी 5 राहिले. किंवा मागच्या उदाहरणामध्ये आपण एकास एक संगती पाहिल्या होत्या, बरोबर आहे. त्या पद्धतीने देखील आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. बघा बरं कसं, तर या दोघांची तुलना विचारलेली आहे, या दोघांची बेरीज आणि या दोघांची बेरीज यांची तुलना आहे. त्यामुळं काय करायचं आहे, हे आपण एकास एक संगती लावून काय करूया, घालवून टाकूया.
ओके, आता गेले परत. आता चित्र मोजात राहिलेली किती आहेत? 1 2 3 4 5. 5 चित्र गुणिले प्रमाण 10 किती आलं? त्याचं उत्तर 5 10 50. म्हणजेच या ठिकाणी 50 हा या दोन संख्या म्हणजे दोन विषयांच्या बेरजेतल्या फरक आहे, बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक 4 चौथ्या क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचं आहे. यानंतर मित्रांनो आपण अशाच प्रकारचं आणखी एक पुढचं उदाहरण पाहूया. तर पहा बरं पुढचं उदाहरण काय आहे. तर विज्ञान विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या व एकूण विद्यार्थी संख्या ही अपूर्णांकाने पुढीलप्रमाणे कशी दाखवता येईल. अपूर्णांकात आपल्याला ती दाखवायची आहे आणि या ठिकाणी अपूर्णांक देण्यात आलेले आहेत 7/20, 5/20, 13/20 आणि 3/20. आता विद्यार्थी संख्या जी आहे, एकूण विद्यार्थी संख्या आपण काय करूया, चित्र मोजूया किती आहेत ती पाहूया. ते चित्र आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. एकूण चित्र मित्रांनो आहेत 20. एकूण 20 आहेत. त्यापैकी आता विज्ञान किती आहेत बघा बरं. ते विज्ञान ची या ठिकाणी आपण चित्र मोजूया. 1 2 3 4 5 6 7 विज्ञानची चित्र आहेत 7. म्हणजे या 20 पैकी 7 काय आहेत? विज्ञान आहेत. 20 पैकी 7 विज्ञान. त्यामुळे एकदम सोपं या ठिकाणी आपलं झालेलं आहे बघा की 7/20 म्हणजे 20 पैकी 7. पर्याय क्रमांक 2 बघा, 5/20 म्हणजे 20 पैकी 5. 13/20 म्हणजे बघा 20 पैकी 13. आणि चौथा पर्याय 3/20 म्हणजे 20 पैकी 3. त्यामुळे आता आपल्या जे या ठिकाणी पर्यायामध्ये दाखवल्याप्रमाणे आपण या ठिकाणी मोजलेली आहेत, बरोबर. मग किती मोजली आहेत बघा, तर विज्ञानचे आपण मोजले एकूण 7 आणि एकूण जी चित्रांची संख्या आहे ती 20, म्हणजे 20 पैकी 7 हे काय आहेत, विज्ञानचे आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हा आपल्या उत्तराशी काय जुळणारा पर्याय आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर आहे. म्हणून पहिल्या क्रमांकाचं वर्तुळ मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपण या आधीच्याही भागामध्ये आणि आजच्याही भागामध्ये आपण शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून चित्ररूप माहितीवर आधारित असणारे काही प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. अशाच प्रकारचे आणखीही सरावासाठी आपण चित्ररूप माहितीवरती प्रश्न अभ्यासा आणि जो 4% भारांश हा परीक्षेमध्ये ठेवण्यात आलेला आहे चित्ररूप माहितीसाठी आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारे जे गुण आहेत ते 4 गुण आहेत, म्हणजे 2 प्रश्न 4 गुण हे हमखासरित्या आपल्याला मिळणारे गुण आहेत, आपल्या हक्काचे गुण आहेत आणि ते आपण आपल्या हातातून अजिबात वाया घालवू देऊ नका. तर आजच्या या मार्गदर्शनामध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपण सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपण या चॅनलला जरूर सबस्क्राईब करावा आणि पुढील अशाच स्पर्धा परीक्षांच्या किंवा 5वी शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही नवनवीन व्हिडिओंचे आपल्याला पुढच्या काळामध्ये अपडेट्स मिळण्याकरता नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती अवश्य क्लिक करा. आणि पुन्हा एकदा मी आपणाला धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.